राम राम मंडळी, तर राणी ब्लॉग या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आजही भाजी उपडायचं काम चालू आहे माझं. आज आहे शनिवार. मुलांना शाळेत सोडलं आणि म्हटलं भाजी उपडून घ्यायची, कारण सकाळी भाजी उपडली की कसं होतं की बायका शेतात कामाला जाण्याआधी भाजी पण घेऊन जायला लागते. म्हणजे जर लवकर भाजी घेऊन गेलं तर खपते, कारण दुपारच्या वेळेत कोण घरात नसते, ज्याच्या ती कामात असतात, कोण शेतात जातं आहे, कोण बाहेर जातं कामाला. त्याच्यासाठी सकाळी लवकर भाजी उपडायला लागते, नंतर संध्याकाळी तरी पाचच्या नंतर भाजी उपडायला लागते. तर आज शनिवार होता आणि उपवासही असतो आहे मा गा माणसांचा, त्याच्यामुळं म्हटलं आज थोडी भाजी उपडूया. तर आज थोडीशी भाजी उपडणार आहे आणि थोडी भाजी ठेवायची आहे जी आपणाला घरात पण लागते आणि आईलाही थोडी भाजी द्यायची आहे. तर म्हटलं थोडी उपडायची आणि थोडी ठेवायची. तर आता किती पेंड्या होतील तेवढ्या उपडणार आणि राहिलेली भाजी थोडीशी ठेवून देणार. तर ऊन पण आज लागत होतं आणि आभाळ पण येत होतं आणि आभाळ येत होतं तर पावसाची पण भीती वाटते. पाऊस पडलेला चांगलाच आहे, पण तरी पण भाजीचं नुकसान होतं आहे. त्याच्यासाठी म्हटलं जर अचानक जर पडला पाऊस तर मग सगळ्या भाजीचं नुकसान होणार. आणि ही भाजी उपडून घेऊनसुद्धा नंतर तांदळाची भाजीसुद्धा त्यात टाकायची होती. तर म्हटलं भाजी एवढी उपडून घेऊया. तर इथं काम माझं चालूसुद्धा होतं भाजी उपडायचं आणि रस्त्यावरून येण्या जाणाऱ्या माणसांची गप्पा मारत मारत आपलं इकडं काम चालू होतं. आणि घरातली कामं आवरायची होती माझी, अजून घरातली कामं काहीच आवरवली नव्हती, फक्त जेवण तेवढं आवरलं होतं माझं. आणि बाकीचे कपडे धुणे भांडी फरशी हे कामं असतातच. तर हे महत्त्वाचं काम होतं, कारण हे सकाळी काम जर केलं नाही तर दुपारी करून काही उपयोग नाही, कारण घरातली कामं दिवसभर केली तरी चालतात आणि ही जी अशी कामं असतात ती सकाळीच करायला लागतात. त्याच्यामुळे इथं माझं काम चालू होतं. आणि काय झालं माहिती आहे का, आज जी मी गुरुवारी भाजी घेऊन गेलो होतो, तर गुरुवारी सासूबाई आमच्या गेल्या होत्या भाजी घेऊन. तर गुरुवारी म्हणजे बाजारातसुद्धा एका पेंडीचा दर वीस रुपये होता आणि गावातसुद्धा मी वीस रुपयेनंच विकली पेंडी. तर बाजारातल्या पेंड्या आणि घरात बांधलेल्या पेंड्या ह्या पेंड्यांच्यामध्ये फरक असतो. गावात बांधायचं म्हटलं की पेंड्या मोठ्या बांधायला लागतात आणि भाजी एकतरी ताजी असते, जी फक्त उपडायची आणि धुवून नेऊन विकायची. तर बाजारात जी भाजी विकायला येते ती एक दिवसाची दोन दिवसाची अशी भाजी असतात आणि ती घरला घेऊन जाऊ शकत नाहीत, त्याच्यामुळं ती थोड्या कमी विकतात. पण बाजारातल्या आणि ह्या भाजीमध्ये फरक असतो आहे. भाजीमध्ये दोन प्रकार असतात, एक मेथी आणि एक मेथा. मेथ्याची जी भाजी असते ती जी पानं मोठी असतात आणि ती भाजी कडू लागते, आणि मेथी असते तिची पाने थोडी बारीक असतात आणि ती भाजी कडू लागत नाही. तर आम्ही इथे मेथी भरली होती, मेथा पेरला नव्हता. तर मेथी मेथ्याची जी भाजी असते ती भाजी दहा रुपयाला विकली तरी चालते, कारण त्या भाजीला दर कमी असतो आहे. आणि मेथीची जी भाजी असते ती वीस रुपयेनंच विकतात. तर मला दोन तीन बायका बोलल्या आज की तू भाजी महाग देतेस. तर महाग काय त्यात आता, जे आहे ते आहे. कसं आहे की एखाद्याला फुकट जरी सगळं दिलं तरी त्याला कमी पडत नाही. तो बोलणार पण नाही की बाबा तू फुकट देऊ नको नाही तर काय. पण कसं आहे, मागणाऱ्याला पण जरा समजलं पाहिजे. पण असो, कसं आहे की मी बोललो की जर तुम्हाला परवडत असेल तर घ्या, तुम्हाला जर नसेल परवडत तर नका घेऊ. कुणावर काही जबरदस्ती नसत्या की बाबा तुम्ही घेतलीच पाहिजे किंवा आमच्याकडलीच घ्या, असं काही नाही. तुम्हाला दारावर स्वस्त मिळते तर तुम्ही दारावर घ्या, तुम्हाला बाजारात स्वस्त मिळते तर तुम्ही बाजारात घ्या. कुणावर जबरदस्ती तरी आपले नसते की आपण कुणाला दिलं आहे किंवा आपण आमच्याकडलीच तुम्ही भाजी घेतली पाहिजे, असं सुद्धा काहीही नाही. ज्याला परवडेल त्याने घ्या, ज्याला परवडत नाही त्याने नाही घेतली तरी चालते. कारण कसं आहे, गाव आमचं भरपूर मोठं आहे. काही काही किरकोळच माणसं असतात, ती अशी पाच रुपयाला दे, दहा रुपयाला दे असं चालू असतं त्यांचं. आणि सगळीच अशी नाहीत, ज्यांना खायचं माहिती आहे, ज्यांना कळतं भाजीतलं, ते योग्य आपलं देतात. आपल्याला पेंडीला आता वीस रुपये आहे, ठीक आहे, गावातल्या गावात पंधरा रुपयाने पण चालते. पण पेंड्या बघून तरी त्याने दर करायला पाहिजे की बाबा पेंडी केवढे. हां, मग एका पेंडीच्या दोन पेंड्या केल्या तर दहा रुपयाला दिलं तरी चालते, पण त्यासनी ते पण नको असते. त्यांचं कसं असतंय की चांगलं पण पाहिजे आणि व्यवस्थित म्हणजे मिळालं पण पाहिजे आणि कमी पण दरात पाहिजे. तर सगळ्या गोष्टी एकाच ह्याला मिळत नाहीत नाही. जर तुम्हाला चांगलं पाहिजे असलं तर कमी मिळणार आणि जर तुम्हाला कुजला मुजलेलं पाहिजे असलं तर तुम्हाला जास्त मिळणार, पण ते तुम्हाला चांगलं वाटतं ते तुम्ही खाता. आणि हे अशा भाजीला म्हणता तुम्ही एवढा दर लावता तेवढा दर लावता. तर असो, ज्याला घ्यायची आहे त्यांनी घ्या, ज्याला नाही घ्यायची त्यांनी नाही घेतलं तरी चालतंय. बाकीची माणसं घेतात भरपूर. पण असं. आणि त्यात आमचं कसं आहे की आम्ही बाजारात घेऊन जात नाही. त्याचं कारण असं आहे की मी तर घेऊन जाऊ शकत नाही, कारण बाजारात भाजी घेऊन जायचं म्हटलं की दिवसभर थांबायला लागते आणि दिवसभर थांबायचं म्हटलं तर घरातले कामं कधी आवरणार, बाजारात कधी जाणार. आणि मुलं शाळेतून येतात दोन वाजता, शनी म्हणजे गुरुवारची, आणि आठवडी बाजार असतो एकच, जो गुरुवारचा असतो आहे. गुरुवारी मला बांबोड्यातून मुलं घेऊन घरी यायला लागतं आहे. मग भाजी विकायची किती आणि घरी यायचं किती आणि त्यात पैसे मिळणार किती, असं होते. त्याच्यामुळं गावातल्या गावात भाजी विकायला लागते. आणि जास्त आम्ही भाजी करत नाही ह्यासाठी की बाकीच्याही भाज्या करायला लागतात त्याच्यासाठी, कारण जेवढं एक दीड गुंठ्यात होतं आहे तेवढंच आम्ही भाजी बनवतो आहे, म्हणजे तेवढं करतो आम्ही. तर असो, तर आता ही एवढी भाजी काढून झाली की बाकीची थोडी भाजी आलेली आहे, आणि थोडी कोथिंबीर पण आहे. आणि ती भाजी काढून झाल्यानंतर मग काय मेथीला आणि ते दर नसतोय, कारण सगळी बाजारात मेथीच असते. मग आम्ही कांदे आणि लसूण लावून घेणार आणि बाकीचं आपलं काय मुळा वगैरे असतोय तो, म्हणजे घरची भाजी पालेभाजी तरी आपणाला खायला भेटते तेवढी. बाजारातनं काही जास्त आणायला लागत नाही. टॅमॅटो मिरच्या सगळंच लावतो आहे मी आता. म्हणजे फ्लावरची रोपं लावलेले आहेत, फ्लावर, वांगी आणि मिरचीची रोपं लावलेली आहेत आता. तर आता बघू त्याला कधी येतील त्यावेळेला. फ्लावरची रोपं थोडी मोडलेली आहेत, कोबीज फ्लावरची. तर आता काय ह्यांना जगली तर जगली, तर बघू. कारण कसं आहे की सारखी एकच भाजी करून जमत नाही, कारण ही मेथीची भाजी लगेच येते. मेथीची आली की मग ती येते, त्याच्यामुळं कोणी सगळी मेथी करून जमत नाही. त्याच्यामुळं छोटं छोटं वापर करून मी सगळ्यात थोडी थोडी भाजी करतो आहे. तर आमचं इथं कुत्रं येऊन सगळ्या भाजीचं मात्र करत होतं, सगळ्या भाजीतनं पळत होतं. तर त्याच्यासाठी तिथं त्याला मी मारत होते आणि ते काय ऐकत नव्हतं, कारण उन्हाला बसला होता आणि उन्हाला बसून आणि कुत्रा होता, तर दोघं जणांची त्या मस्ती चालली होती इथं. आणि इथं माझं चालू होतं काम. तर काल मी त्या केळीच्या साली आणल्या होत्या आणि काल इथंच पडून होत्या त्या. तर म्हटलं आज त्याच्या दोऱ्या काढून हे करून बांधून घ्यायचं. तर तर बुधवारी आणि गुरुवारी सकाळी मी म्हणजे दोन वेळा भाजी उपटली होती. गुरुवार बुधवारी संध्याकाळी आणि गुरुवारी सकाळी. तर दोन वेळच्या भाजीचं माझं सहाशे रुपये झालं होतं. तर कसं आहे की जर भाजी जर बांबवड्यात स्वस्त आहे तर मग ह्या भाजीचे सहाशे रुपये कसं झालं, असं पण होतं आहे. पण असो, ज्यांना घेऊ वाटली त्यांनी घ्या, ज्यांना महाग वाटते त्यांनी घेऊ नका. असं काही नाही माझं की तुम्ही घेतलीच पाहिजे आणि तुम्ही भाजी खाल्लीच पाहिजे. तर तुम्ही नाही घेतलं तर दुसरे घेतात. एका एका जागेवर दोन दोन बायका पेंड्या घेतात, कारण त्यांना माहिती आहे की पेंड्या मोठ्या असतात आणि भाजी ताजी आहे, त्याच्यामुळं एका पेंडीचं ऐवजी दोन दोन पेंड्या घेतात बायका, ज्या घेणार आहेत त्या. आणि ज्या घेणाऱ्या नाहीत, ज्यांना कमी दरात पाहिजे असते त्या अशाच मागत असतात, दहा रुपयाला दे, पाच रुपयाला दे. आणि वरनं हेच म्हणतात की बाई अजून पेंडी मोठी बांधायची नाही, काय पेंड्या बांधल्यात. म्हणजे एवढ्या मोठ्या पेंड्या बांधूनसुद्धा ह्यांना कमी दरात द्यायच्या आणि मग बारक्या पेंड्या बांधून मग वीस वीस रुपयाला विकल्या तर मग चालतात त्यासनी. तर असो, बाजारातलंच खाऊ द्यात, आपलं काय, आपणाला जे करायचं आहे ते आपण करायचं. कारण ह्यांनी नाही भाजी घेतली तर असं नाही होणार की बाबा भाजी खपणारच नाही किंवा कोण घेणार नाही. भाजी घेणारे जे आहेत ते घेणार. गाव काय छोटं नाही, भरपूर गाव मोठं आहे. तर ऊन पण लागत होतं आणि बोर चालू केली होती, कारण वर टॉकीत पाणी सोडलं होतं आणि म्हटलं जर लाईट गेली तर मग दिवसभर पाण्याची पंचायत होती, प्यायचंही पाणी मिळत नाही आणि मग खर्चाचंही पाण्याचं सगळी बोंबाबोंब होते. त्याच्यासाठी म्हटलं मग म्हणजे इथं जर बाहेर भाजी उपडत उपडत म्हटलं टाकी भरली की लक्ष जाते, त्याच्यासाठी तिथं पाणी चालू केलं होतं मी. आणि इकडं माझं भाजी उपडायचं पण काम चालू होतं. तर सासूबाई जाणार होत्या भाजी विकायला आणि झालं काय की हरभऱ्याची भाजीसुद्धा खुडायला आम्हाला जायचं होतं. तर म्हटलं ही कामं आवरल्यावर, घरातली कामं आवरल्यावर नंतर दुपारी जायचं होतं होतं. आणि हरभऱ्याला काय बायकांनी जास्त भाजी ठेवली नाही, कारण ज्या म्हणजे गुरुवारी मी बघितलं होतं त्यावेळेला बायका भाजी खुडत होत्या. पण कसं आहे, बोलून कोणाला चालत नाही. आता आपलं तिथं कोण नाहीच म्हटल्यावर भाजी काही नेल्याशिवाय राहणार नाही, खायची गोष्ट आहे, त्याच्यामुळं एखादा घेऊन जाणार. पण कसं आहे की आम्हाला थोडी ठेवली तर बरं होते, म्हणजे घेऊन जाणार आहे, जाणारं काही नुक बिना नुकसान करता घेऊन गेल्या तर काही हरकत नाही. तर तिकडेही जायचं होतं, तर म्हटलं ही कामं आवरून झाले की मग जायचं. तर इथं चाललं होतं धीरांचं आणि माझं बोलणं. तर ते बोलत होते की आम्हालासुद्धा एक पेंडी द्या. तर बोलले मी त्यांना की जाताना घेऊन जावा. तर बोलले सकाळ सकाळी भवानी करायला पाहिजे, पैसे तर द्यायला पाहिजे, सकाळ सकाळी उधारी नको. तर म्हटलं असं काही नाही, घेऊन जावा आणि पैसे नंतर दिले तरी चालते, कारण अजून भरपूर भाजी आहे वेगळं म्हणजे हे करायची उपडायची. तर इथं चाललं होतं माझं काम आवरायचं. आणि एक विषय असा आहे की काही काही लोकांना वाटतं की ही घरात काही कामं करत नाही म्हणून व्हिडिओ बनवत बसते, तर असं काही नाही. घरातली कामंही करते, माझ्या मुलांचंही बघते, माझा संसारही बघते आणि मग मी व्हिडिओ बनवते. सगळ्यांना बरोबर वेळ देते. असं नाही की बाबा मी व्हिडिओज बनवत बसते. आणि व्हिडिओ बनवायची पण काहीतरी कारणं असतात. घरात बसून मी कुठला जॉब करू शकत नाही, कारण मला मुलं माझी दुपारी येतात शाळेतून, त्याच्यामुळं. आणि जर घरी बसून काही करायचं म्हटलं तर हा एकच पर्याय आहे जो घर बघून मला करता येईल. आणि हा म्हणजे एक वर्षच बघणार आहे मी. जर एक एका वर्षात जर नाही काही झालं तर मग हे व्हिडिओचं यूट्यूबचं चॅनल पण बंद करणार आहे मी. तर एकच वर्ष करायचं आहे मला, तर बघू माझ्या प्रयत्नांच्यावर हे सगळं, तर बघू कसं होतं आहे ते. तर भाजीन ते उपडून झाली होती आणि झाडावर इथं आले होती वांढरं. तर हा गोसाव्याचा वेल आहे आणि गोसाव्याच्या वेलाला काय एक गोसावा लागून देत नाहीत, तर येतात आणि पत्र्यावर येतात. पत्रा सगळा फोडून टाकला आहे, सिमेंटचा पत्र्यावर थोडा शेडवर घातलेला, जो गाडी लावायसाठी आम्ही घराच्या समोर थोडीशी जागा केली होती त्याच्यावर मारला होता. तर घराच्या समोर एक चिंचेचं झाड आहे, त्या चिंचेच्या झाडावरून पत्र्यावर उड्या मारतात आणि पत्र्यावरून मग हे असं सगळं वेलाचं मात्र करून टाकले. तर हे खाली दोन अडचणीत आहेत, त्याच्यामुळं इथं दोन घोसाळे हे राहिलेले आहेत, तिथं दोन हे काढून घेतलं. तर एक तर तो जो जून झाला होता आणि इथं बघा हा एक आहे आणि हा एक आहे, तर ते दोन मी भाजीसाठी काढून घेतलं होतं. आणि म्हटलं आता वेलच कापून टाकायचं, कारण वेलामुळं पत्र्याचं भरपूर नुकसान होत होतं आणि एका साईजचा पत्रा त्यांनी पाक फोडून टाकला होता. आणि पावसाळ्यातनं काय होतं की आत्ता काही समजत नाही, कारण पावसाळ्यातनं जर का नाही पाणी यायला लागलं तर सगळ्या दारातनं पाणी असते. त्याच्यामुळं म्हटलं एका घोसाळ्याच्या वेलासाठी सगळं पत्र्याची वाट लागायला नको, त्याच्यासाठी इथं ते वेलच तोडून टाकला मी. आणि काय आता असं पण आपल्याला बाजारातनं आणायला लागतं आणि तसं पण लागतंच, तर त्याच्यासाठी इथं घातला होता मी, पण टाकला तोडून असं. तर इथं माकडे जास्त येण्याचे कारण असं आहे की इथं खायला भरपूर असतं आहे. इथं समोर चिंचेचं झाड आहे ना, हे बघा आज पण इथं माकडं आलेले आहेत आणि घरावरनं झाडा झाडावरनं घरा यांचं चालू होतं आणि चिंचा खाऊन सगळ्या दारातनं पाला पाडला होता आणि खोटाव्याच्या वेलाच्या सुद्धा शेंगा खाल्ल्या होत्या. कारण बाहेर जरी कुत्रे एक आमचं सुटलेलं असते, पण तरी पण एका कुत्र्याला काही ते ऐकत नाहीत आणि काही नाहीत. तर इथं त्यांचं काम चालू होतं, मग माझं काम मी केलं आणि मग घरातले काम आवरायला चालू केले. तर इथं दोन मी गोसावं आणलं होतं बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.